पहिला पेमेंट आहे मित्रांनो युट्यूब कडून आलेला आणि पहिला पेमेंट देवाच्या पुढ्यात मी ठेवतोय. चांगला आशीर्वाद दे बाबा आणि चांगला सपोर्ट कर बाबा. हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपला यूट्यूबकडून फर्स्ट पेमेंट आला आणि फर्स्ट पेमेंट आला मित्रांनो तो तुमच्या आशीर्वादामुळे, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघतायत त्याच्यामुळे विचार केला पहिला फर्स्ट पेमेंट तुमच्याबरोबर शेअर करूया. माझे मित्रमंडळी, यूट्यूब फॅमिली आणि इतर सर्व मित्रमंडळी, तर हा तुमच्यासाठी खास एक व्हिडिओ आहे मित्रांनो आणि तुमच्या ह्या आभार मानण्यासाठी व्हिडिओ आहे. खरोखर मित्रांनो तुमचं मनापासून आभार. जर तुम्ही मला सपोर्ट केला नसतात ना मित्रांनो तर आजपर्यंत हा पहिला पेमेंट आला नसता. म्हणून हे विचार केला मित्रांनो, पहिला जे पेमेंट आलं तर तुमच्याबरोबर शेअर करूया आणि असाच आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीशी राहू दे. मित्रांनो, जो यूट्यूबकडून फर्स्ट पेमेंट आला तो हा माझा फर्स्ट पेमेंट आहे. हे बघा, आता तुम्ही बोलाल मित्रांनो की दादाने पेमेंट आला हे सांगितलं पण रक्कम किती आली ही सांगितली नाही. तर मित्रांनो, काही यूट्यूबचे काही नियम असतात ते आपल्याला पाळावे लागतात. त्याच्यामुळे मी हा जो पेमेंट आला एवढं सांगू शकतो, एखादा आपण चांगला मोबाईल घेऊ शकतो. आणि मी एक थंबनेलवरती लिहिलं आहे बघा मित्रांनो की मी चूक केली तुम्ही चुका करू नका. आणि हा व्हिडिओ जेवढे नवीन असू देत यूट्यूबवर, जुने असू देत, त्या लोकांना हा शेअर करा, कारण ह्याच्यातून भरपूर काय तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि मी काही चुकी केल्या त्या पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार. आणि जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर कमेंट्स करा, त्यासाठी मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवून पाठवेन मित्रांनो. आणि एक काम मित्रांनो की मी काय चुका केल्या ते तुम्हाला मी सांगतो. मी असे चुका केल्या की माझा फर्स्ट पेमेंट तीन वर्षापूर्वी आला पाहिजे होता. आता तीन वर्षापूर्वी आला होता कारण का माहिती आहे, तीन वर्षापूर्वी माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं. आणि मेन प्रॉब्लेम काय झाला, काही एक ईमेल, मी गावी असतो त्याच्यामुळे काही ईमेल वगैरे येतात ते काही चेक केलेले नाही, त्याच्यामुळे ते राहून गेला, माझा काय लक्ष दिलं नाही. ज्या वेळेला दोन हजार चोवीस अकराला फेब्रुवारीला आमचा एडिट जो व्हिडिओ करतो प्रवीण, तो माझ्या घरी आला. त्या वेळेला म्हणाला, दादा आपल्याकडून खूप मोठी चुकी झाली, कारण आता जो पेमेंट आला तो पेमेंट तीन वर्षापूर्वी आला पाहिजे होता. तर आता काय चुकी केली तर हे चुकी ते तुम्हाला मी सांगतो. काय असं आहे मित्रांनो, ज्या वेळेला आपलं चॅनल मॉनिटाईज होतं त्यावेळेला मॉनिटाईज चॅनल झाल्याच्या नंतर आपल्याला ॲड देतात, तर सिलेक्ट ॲड करायचे असतात. मग तुम्ही तीन मिनिटावर करा, दोन मिनिटावर करा किंवा मग पंधरा ते वीस मिनिटं जर तुम्ही व्हिडिओ बनवलात तर तो जो व्हिडिओमध्ये चार ते पाच तुम्ही ॲड आपल्या स्वतःचे टाकू शकता. आणि यूट्यूबच्या फक्त दोन ॲड असतो, स्टार्ट असतात आणि एंडिंगला असते ती, ते यूट्यूबचे असतात. तर हा मोठा माझा प्रॉब्लेम झाला की मी ॲडच तीन वर्षे टाकले नाही. आणि आताचं जे हे पेमेंट आहे ना मित्रांनो, तो फेब्रुवारी अकरा दोन हजार चोवीस तेव्हापासूनचं हे पेमेंट आहे. आणि ज्या वेळेला हे आम्ही ॲड त्याच्यामध्ये टाकत चाललो त्याच्यानंतर डॉलर वाढत चालले आणि डॉलर वाढत चालले. तर हे मला सांगायचं खास तुमच्यासाठी काय आहे मित्रांनो, की मी चुकी केली तसं तुम्ही पण चुकी करू नका. कारण काय आहे, आपण खूप मेहनत घेतो, दोन दोन तीन तीन वर्ष घेतो, पण एखाद्या चुकीमुळे एवढा मोठा प्रॉब्लेम होऊन जातो. तो माझ्याबरोबर झाला, तर मी हे तुम्हाला सांगायचं की माझ्याबरोबर झाला पण तुमच्याबरोबर हा होऊ नये. तर हा व्हिडिओ सर्वांना, जेवढ्या लोकांना शेअर करता येईल तेवढा शेअर करा, कारण त्या लोकांना पण समजून देत मित्रांनो की दादांना काय प्रॉब्लेम आले काय ह्या गोष्टी, तसं त्या लोकांना पण कळू देत, नवीन असू देत नाही तर जुने असू दे. आणि माझा एक आहे मित्रांनो, कितीही जरी छोटा युट्यूबर असेल तरी मी त्याला फुल सपोर्ट करतो आणि तुम्ही सुद्धा सपोर्ट करा छोट्या छोट्या युट्यूबरना, एकमेकाला मदत करा. कारण मोठमोठे युट्यूबर आपल्याला मदत नाही करणार आणि मोठमोठे युट्यूबर तुम्हाला कधीही काही जास्त सांगणार नाही. आपला व्हिडिओ चालायसाठी खूप काही सांगतील, परंतु आतमधल्या काही गोष्टी बारीक सारीक, जसे मी आता तुम्हाला सांगितलं तीन वर्ष माझा लॉस झालो, आता लॉस झाला ते विषय साईडला जाऊ देत, पण आता पुढे कसं काम करायचं हे लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो मी खास एक मेसेज दे देऊ इच्छितो मित्रांनो यूट्यूबरसाठी. यूट्यूबर जे आहेत, नवीन असू दे जुने असू दे, ज्या वेळेला मित्रांनो आपण यूट्यूबर बनायला जातो त्यावेळेला गल्लोगल्ली जावा, गावात जावा, हातात आपल्या कॅमेरा असेल, मोबाईल असेल, सेल्फी स्टँड असेल, तेव्हा आपल्याला लोक काय बरी पण म्हणतात, काय वाईट पण म्हणतात. तर वाईट म्हणतात तिकडे मित्रांनो बिलकुल आपण लक्ष द्यायचं नाही. का मला आलेला अनुभव मी तुम्हाला मी सांगतोय, कारण का काय तो व्हिडिओ करतो, काय हे, काय मिळतंय त्याच्यात, असे भरपूर बोलणारे आहेत मित्रांनो. तर आपलं मन जे असतं ना तर दुःखी करतात ते लोक, म्हणजे प्रोत्साहित करत नाहीत, आपलं मन खच्चीकरण करतात.
त्यामुळे इकडं नवीन यूट्यूबरने बिंदास काम करत राहा. कारण का का बोललं मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला हसायचं, बऱ्याचसं काही लोक तुम्हाला नावं ठेवत राहते, तर तिकडे लक्ष देऊ नका. आपलं काम करत राहायचं. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर मागे वळून बघायचंच नाही, पुढे जायचं. कारण कसं असतं माहिती आहे, यूट्यूब असं आहे ना मित्रांनो, जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढा तुम्हाला पैसा मिळणार आहे. कारण का मी स्वतः बघितलं, माझ्या ठिकाणी मित्रांनो दुसरा कोण असता ना तर तीन वर्ष माझी बरबाद झाली ना तर तो घरी बसला असता. पण मी चिकाटी धरली, चिकाटी अशी धरली की मी विचार केला नाही, यूट्यूबवरती काम करायचंच, व्हिडिओ बनवायचेच, भले मित्र माझ्याशी नाराज असू देत की काही असू देत. काही लोक चांगले पण म्हणणारे भेटतील, वाईट पण म्हणणारे भेटतील. पण मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला सांगून ठेवतो एक, जे यूट्यूबर आहेत किंवा ज्यांना यूट्यूबर बनायचं त्यांना सांगून ठेवतो, सुरुवातीला ज्या वेळेला तुम्ही सुरुवात करता व्हिडिओची, एक दोन व्हिडिओ टाकलात का सगळे तुम्हाला वा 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 चांगलं करणार. ज्या वेळेला तुम्ही नावारूपाला येता, नाव तुमचं होतं, तेव्हा तेच मित्र आपल्याला खेचायचा प्रयत्न करतात. तर इकडे लक्ष देऊ नका, आपलं काम करत राहा. मित्रांनो, हा जर तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे असेल, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी सर्वच तुम्हाला काय सांगू शकत नाही, जर माहिती असेल तर कमेंट्स करा ह्या व्हिडिओच्या खाली, तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर. आणि कमेंट्स केल्याच्या नंतर मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन व्हिडिओमधून मित्रांनो. आणि यातून तुम्हाला जर काय मला प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट्स करा, कमेंट्सवरून उत्तर द्यायचं काम मी होईल तेवढं मी प्रयत्न करेन. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. कारण काय आहे, तुम्हाला जर तुम्हाला काय माहिती असेल आणि असा सपोर्ट कायमस्वरूपी करा, कारण सपोर्ट नाही तर आपण काय करू शकत नाही. तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलो आहे आता, आणि हा माझा फर्स्ट पेमेंट आला म्हणून मी हा तुम्हाला म्हटलं एक खुशी झाली, आज वेगळी खुशी आहे थोडीशी, कारण का मी माझ्या चेहऱ्यावर कधी तुम्ही एवढा हसी बघितलं नसाल. तर मित्रांनो असा सपोर्ट करा आणि जेवढ्या मित्रांना किंवा मित्रमंडळी तुमचे असते त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. नवीन लोकांना पण मित्रांनो व्हिडिओ शेअर. मित्रांनो परत एकदा तुमचे सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.